नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिकेतील भारतीय जनता पार्टीचे खारघरचे नगरसेवक यासाठी अ, खारघरचे सध्याचे हे मे- मुख्य रस्ता आहे, अ, ज्या ठिकाणी तुम्ही पाहाल की बाजूला नवी मुंबई महानगरपालिकेचं पाईपलाईनचं काम चालू आहे आणि ते काम बंद करण्यासाठी या ठिकाणी सर्व नगरसेवक एकत्र झालेले आहेत. काय प्रकार आहे काय प्रकार आहे ते आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचे. तत्पूर्वी आपण परिस्थिती काय ते बघूया. तर आपला प्लीज चालूया. हे बघा इथे अ, ही पाईपलाईन आहे आणि ही पाण्याची लाईन अ, मोरबे धरणावरनं नवी मुंबईकरांसाठी चाललेली आहे. इथे मात्र खारघरच्या नगरसेवकांचं मात्र या या पाईपलाईनचं काम अ, बंद करण्याचा निर्णय या नगरसेवकांनी घेतलेला. काय प्रकारचे आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. कीर्तीजी, अ, नमस्कार.
नमस्कार.
या साईडला आहे थोडंसं. अडचण होते का जरा आपल्याला?
नाही, नाही, काय नाही अडचण नाही. दोन ते शेट इकडे या शेट.
ब- विषय काय मला अगोदर सांगा.
या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचं पाईपलाईनचं काम या ठिकाणी चालू आहे.
व्यवस्थित.
या अगोदर सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेने या ठिकाणी पाईपलाईन टाकली होती. आता हे जे काम चालू आहे, कामाला आमचा विरोध नाहीये. विकासाच्या कामाला भारतीय जनता पार्टीचा कधीच विरोध असू शकत नाही. परंतु नवी मुंबई महानगरपालिकेने अगोदर जी पाईपलाईन मोठी टाकलेली आहे पंचवीसशे डायमीटरची, ह्या ठिकाणी खारघर शहराचा जो नाला आहे त्याच्या तोंडावर ही पाईपलाईन टाकलेली आहे. दोन हजार चौदा पासून सिडको या संदर्भात नवी मुंबई महानगरपालिकेला वेळोवेळी सांगते की ही पाईपलाईन तुमची खाली घ्या, जेणेकरून नदीचं पात्र ओपन केलं तर कोपऱ्यापासून खारघर शहरामध्ये एक जी एंट्री आहे त्या ठिकाणचा परिसराचा विकास करता येईल, त्या ठिकाणच्या रस्त्याचा विकास करता येईल. परंतु नवी मुंबई महानगरपालिका जाणीवपूर्वक याला अ, दुर्लक्ष करत आहे. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल महानगरपालिका यांनी सुद्धा वेळोवेळी ह्या संदर्भात नवी मुंबई महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला आणि त्यांना सांगण्यात आलं की ही पाईपलाईन तुम्ही खाली घ्या, परंतु या ठिकाणी पाईपलाईन खाली घेण्याकरता नवी मुंबई महानगरपालिका टाळाटाळ करत आहे. जर स्वतःच्या शहराचा विकास करायचा आहे, तसंच आमचं शहरही या ठिकाणी नवीन बसत आहे. आता या ठिकाणची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या ठिकाणी सुद्धा लोकांच्या नवीन समस्या, नवीन गरजा या ठिकाणी तयार होत आहेत. अशा वेळेला नवी मुंबई महानगरपालिकेने हा छोटासा विषय जर हाताळला तर या ठिकाणी असलेल्या नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात सुखसुविधा उपलब्ध होतील. परंतु या गोष्टी करताना ज्या पद्धतीने नवी मुंबई महानगरपालिका टाळाटाळ करते, त्यामुळे आज नवी मुंबई महानगरपालिकेचं काम हे पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर या ठिकाणी जे सुरू आहे हे काम खारघरच्या सर्व नगरसेवक व भाजपच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी हे काम बंद केलेलं आहे. या ठिकाणी या ठिकाणी असलेल्या ठेकेदाराला आम्ही तंबी दिलेली आहे की तो जोपर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेकडनं लिखित स्वरूपामध्ये या ठिकाणी आम्हाला मिळत नाही की आम्ही कधीपर्यंत पाईपलाईन खाली करून देऊ, तोपर्यंत हे काम या ठिकाणी करायचं नाही. या व्यतिरिक्त जे नवीन बाराशे डायमीटरचं या ठिकाणी पाईपलाईन टाकली जाते, या शहराला पाण्याची गरज दिवसेंदिवस वाढत आहे.
यांनी सुद्धा आम्हाला लिखित स्वरूपात तेही द्यावं की किती एम एल डी पाणी आमच्यासाठी रिझर्व्ह ठेवणार आहेत. ज्या पद्धतीने मोठ्या पाईपलाईनमध्ये मोठं पाणी रिझर्व्ह आम्हाला ठेवलं होतं पंधरा एम एल डी, ते सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेने सात आठ नऊ एम एल डी पाणी दिलं आम्हाला. आमचं त्यावरती पण आम्ही जास्त काही बोललो नाही, परंतु आता नवीन पाईपलाईन टाकताना त्या पाण्यातही आमचं पंधरा एम एल डी पाण्याचं रिझर्वेशन असावं, कारण नवी मुंबई महानगरपालिकेला मोरबे डॅममधून नवीन पाणी लिफ्ट करण्याची अजून तर परवानगी मिळालेली आहे. ही परवानगी मिळाल्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी ह्या शहरातून पाणी जात असताना आमच्या शहरातल्या लोकांना या ठिकाणी पाणी मिळावं. आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांच्या पुढाकाराने न्हावाशेवा टप्पा तीनचं काम पूर्ण होत आलेलं आहे. मे दोन हजार पंचवीस पर्यंत खारघरला पूर्ण पाणी मिळेल या ह्या योजनेमधून. तोपर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेने लोकांना पिण्याकरता पाणी जे लागतं, नियमामध्ये आपण बघू शकता की पिण्याकरता पाणी कोणीही अडवू शकत नाही आणि पनवेल महानगरपालिका हे पाणी विकत घ्यायला तयार आहे. त्यामुळे तुम्ही जे पाणी लिफ्ट करणार आहेत त्यातील दहा टक्के अथवा पंधरा एम एल डी पाणी आम्हाला खारघर, कामोठे, कळंबोली या शहरांना मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या ठिकाणी वाढत असलेल्या लोकवस्तीला मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध होईल आणि हे पाणी आम्हाला फुकट नाही आहे. आम्ही सांगितलं, आमची महानगरपालिका ह्या संदर्भात जो काय बाजारभावाचं मूल्य आहे ते महानगरपालिकेला देणार आहे. त्यामुळे यात त्यांनी पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून आम्हाला पाणी उपलब्ध करून द्यावं ही आमच्या खारघरवासियांची मागणी आहे. जोपर्यंत आम्हाला हे आम्हाला लिखित स्वरूपात मिळत नाही, कारण नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांवर पण आता आम्हाला विश्वास राहिलेला नाहीये, कारण तीन टर्मचे आयुक्त, तीन ते चार आयुक्त बदलले. प्रत्येक वेळेला आश्वासन मिळालं की पुढच्या वेळेला करू, पुढच्या वेळेला करू, शटडाऊन घ्यावा लागेल, तुम्ही शटडाऊन घ्या, तुम्ही काहीतरी नियोजन करा, परंतु एवढ्या मोठ्या लोकसंख्येला जर येण्या जाण्याकरता रोड त्यामुळे थांबलेला आहे, पाण्याचा प्रॉब्लेम होत आहे, तर एवढा छोटासा विषय सोडवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की नवी मुंबई महानगरपालिकेने यात लवकरात लवकर कारवाई करावी व आम्हाला लिखित स्वरूपात, अन्यथा आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे लिखित स्वरूपात त्यांनी सांगावं की आम्ही येणाऱ्या सहा महिन्यात हे काम पूर्ण करू, आम्ही हे काम करायला आमचा विरोध नाही.
बरं, एक गोष्ट बघा, जशी खारघरला किंवा पनवेलला पाण्याची टंचाई आहे तशी तशीच पाण्याची टंचाई नवी मुंबईकरांना देखील आहे, नवी मुंबई महानगरपालिकेला देखील आहे. मग आता तुम्ही पाणी मागता म्हणजे त्यांना देखील पाण्याची टंचाई होणार आहे ना?
साहजिक आहे, तिथे सुद्धा पाण्याची टंचाई होऊ नये, तिथल्या लोकांनाही पाणी मिळावं, परंतु आज पाणी टंचाई ह्या विभागात जास्त आहे, जेव्हा की धरण हे रायगड जिल्ह्यात आहे, मोरबे डॅम धरण हे रायगड जिल्ह्यात आहे. भले नवी मुंबई महानगरपालिकेने त्या धरणावरती त्यांचा मालकी हक्क असेल, पण आमच्या बाजूला असलेल्या धरणातलं पाणी जर आम्हाला मिळणार नाही आणि नवी मुंबईपर्यंत जाणार असेल, आमचं म्हणणं आहे त्यांना जेवढं मिळतंय तेवढंच आम्हाला मिळावं, ना आम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त मिळावं, ना आम्हाला जे मिळतंय त्याच्यापेक्षा कमी त्यांना मिळावं, अशी आमची अपेक्षा आहे. परंतु हे पाण्याचं कुठेतरी समसमान वाटप व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
म्हणजे एकतर म्हणजे पाण्यासाठी आणि शिवाय ही जी लाईन आहे पाईपलाईन ही खालून घेण्यासाठी, म्हणजे जो रस्त्याचा सध्या प्रलंबित प्रश्न आहे तो देखील मार्गी लागण्यासाठी हे सगळं आंदोलन आहे. तर तत्पूर्वी आपल्याला ना तिथे जे काम करतात त्यांच्याशी बोलायचं आहे, त्यांच्याकडे नेता का जरा आम्हाला प्लीज कुठं जाल, चला तुम्ही चला सोबत.
हो. आता सध्या तरी काम बंद दिसतंय. हॅलो, ओके.
केलं, बंद केलं. आता सगळ्यांना सांगितलं काम बंद करा.
त्यांचं काय म्हणणं बघूया आपण आता, त्यांना काय आदेश आलेले आहेत का काम थांबवण्यासाठी?
हे काम करा.
हो हो. आप काम करने वाले यहाँ लोग हैं क्या? आपका नाम क्या?
ओवैदुर रहमान.
आप क्या करते इधर?
काम कर रहा हूँ.
तो ये लोग तो बोल रहे हैं कि आपने अभी ये लोग काम करना बंद करना चाहते हैं यहाँ का, तो आपको कुछ इंस्ट्रक्शन आए क्या ऊपर से?
हम लोगों का अभी तक कुछ मालूम नहीं है. अगर बंद करने बोलेगा तो जो साहब लोग है उसको मालूम है थोड़ी.
तो आपने बंद किया ना अभी काम?
अभी बंद पड़ा है.
हाँ?
अभी बंद है.
ये लोगों ने बोला इसलिए बंद किया.
हाँ, अभी बंद है ऐसे.
आपको कौन, आपके ऊपर कौन साहब कौन है जो सुपरविजन वगैरह वगैरह कौन करते हैं?
वो थोड़ा बाहर है, आ रहे हैं अभी.
तर हे काम सध्या तरी आहे ना हे बंद झालेलं आहे हे सांगतात आता. अं, नक्की अं, नवी मुंबई महानगरपालिकेचे कोण अधिकारी असतील त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. त्यांचा नंबर आहे का बघूया आपण काय ते. नका. अं, हॅलो, पालिकेचे अधिकारी कोण आहेत का संबंधित?
शिंदे साहेब आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर शिंदे साहेब.
अं, ते बघूया, त्यांचा नंबर देता का? उचलला तर तरी बघूया.
त्यांना सांगितलेलं आहे आम्ही, हे काम तुम्ही करू नका.
लाईव्ह चालू आहे. हा. हा. नंबर सांगा.
Nine eight two one
Two one double three
double three zero nine three two.
zero nine three two. काय त्यांचं डेजिग्नेशन आहे?
Executive engineer water department Shinde.
Okay, काय इनिशियल काय त्यांचं?
Shinde माहिती आहे मला. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर.
सर नमस्कार. हॅलो, नमस्कार साहेब, मी पत्रकार सागर राजे बोलतोय Prabhat Parv News मधून.
नमस्कार.
हॅलो
हा, बोला ना.
साहेब, इथे खारघरचे नगरसेवक जमलेले आहेत. एक तर अगोदर मी सांगतो तुम्हाला, ही लाईव्ह न्यूज चालू आहे साहेब आपली, म्हणजे लोक ऐकतात सध्या. आणि इथे या खारघरच्या नगरसेवकांनी, माजी नगरसेवक अर्थात आता सगळे, हॅलो, त्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेचे जे पाईपलाईनचं जे काम चालू आहे मोरबे डॅम वरनं जी लाईन येते ते काम बंद केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, एकतर आम्हाला रस्त्यासाठी खूप अडचण होत आहे, जे वारंवार तुम्हाला विनंती करून देखील पाईपलाईन खालून घेतली जात नाही. शिवाय आता जो नवीन कोटा तुम्हाला मिळालेला आहे मोरबे धरणावरनं उपशाचा, त्याच्यामध्ये त्यांना आरक्षित पाणी ठेवावं. जोपर्यंत आम्हाला तुमच्याकडनं लिखित आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे काम बंद ठेवू, अशी असा त्यांनी पवित्रा घेतलेला आहे. तर काय म्हणजे तुमची प्रतिक्रिया या सगळ्या बाबतीत?
हॅलो,
नाही नाही, काय माहित नाही, तिथं बघतील जागेवर आपले लोक.
काय म्हणता साहेब? हॅलो, हॅलो साहेब बोला. हॅलो, अ, साहेबांनी काय माहित नाही एवढं सांगून जवळपास फोन कट केलेला आहे. अ, सगळा प्रकार तुम्हाला माहीत झालेला आहे. बोलायचं आहे का कोणाला दोन शब्द?
नाही आता
एक मिनिट, बोला.
आज अ, आपण बघितलं तर अ, मोरबे धरणाकडून येणारी पाईपलाईन नवी मुंबई महानगरपालिकेने एक नवीन पाईपलाईन पाईपलाईन जमिनीतून टाकण्याचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे मोरबे धरणातून पाणी उपसा करण्याचं काम आज नवी मुंबईने नवी मुंबईसाठी चालू केलं आता आप- आपल्याला दिसत आहे. पण आमची अशी मागणी आहे, इथल्या नवी मुंबई महानगर आपल्या पनवेल महानगरपालिकेच्या नगरसेवकांची अशी मागणी आहे की कोपरागाव ते हिरानंदनी मध्ये जो बा- काम चालू आहे तो सध्या बांधकाम थांबवण्यात यावं. त्यांचं काम जे आहे पाईपलाईनचं टाकणं ते थांबवण्यात यावं. जे कारण हा, माझं नाव आहे ॲडव्होकेट नरेश गणपत ठाकूर, मी माजी नगरसेवक.
मला का मला काय म्हणजे तुम्ही वकील आहात, बरोबर? आपलं नाव सांगा म्हणजे प्रेक्षकांना. अ, ट- बरं, आता हे जे तुम्ही अ, काम बंद करता, एकतर ते तसं पाहिलं तर बेकायदेशीर आहे आणि ऍडव्होकेट असल्यामुळे तुम्हाला तर माहित आहे बाबा, तुम्ही अ, कामामध्ये काम थांबवण्याचा जर अ, म्हणजे थांबवलं तर सरकारी कामात हस्तक्षेप म्हणून त्याच्यावर <laughs> गुन्हा देखील दाखल होऊ शकतो.
नक्कीच नक्कीच बेकायदेशीर आहे. आम्ही गुन्हा घेण्यासाठी तयार आहोत, कारण की आम्हाला खारघर शहराला रस्त्याची बी आवश्यकता आहे. जर रस्ताच नसेल तर आम्ही करणार काय? आमचं तेच म्हणणं आहे की गेले दहा वर्षापासून आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना, गेले तीन आयुक्त बदलले, त्यांना आम्ही नेहमीच जाऊन त्यांच्याशी विनंती करतो का तुमची जी पाईपलाईन आहे जी अ, जमिनीतून खालून घेऊन जावा, का जेणेकरून घरकुल करून येणारा म्हणजे खारघर सेक्टर पंधरा कडून येणारा जो रस्ता आहे कोपऱ्याकडे जाणार हायवे रोडला, तिथे आम्हाला नवीन रस्ता बनवता बनवण्यात येईल, बनवता येईल. तो रस्ता बंद जे का बनतायत का होत नाहीये का जी पाईपलाईन खाली म्हणजे जमिनीतून घेतली जात नाही, त्याच्यामुळे तो रस्ता बनत नाहीये. हेच आमची मागणी आहे.
तर की एकेकांची बोला बोला थोडक्यात.
नाही, मी भारतीय जनता पार्टीचा खारघर मंडल उपाध्यक्ष म्हणून इथे बोलू इच्छितो. सागरजी, आपण आता नवी मुंबई महानगरपालिकेच्या कार्यकारी अभियंत्यांना फोन केला होता पाणी पुरवठा विभागाचे, आणि ते आपल्याला म्हणतात, एका चांगल्या न्यूज चॅनलला ते सांगतात की आम्हाला माहित नाही. म्हणजे ही शोकांतिका आहे. कुठलाही कार्यकारी अभियंता जो क्लास वन अधिकारी आहे आणि तो अशा प्रकारचं उत्तर देतो म्हणजे तो त्याची जबाबदारी झटकतो. मला वाटतं जे आता नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहेत सन्माननीय डॉक्टर कैलास शिंदे, ते ह्या आधी जॉईंट एमडी होते सिडकोचे, आणि आम्ही एवढं जबाबदारीने आणि अगदी जाणीवपूर्वक बोलतोय की त्यांना आम्ही दोन हजार बावीस एकवीस मध्ये जेव्हा कोविड चालू होता त्यावेळेस देखील पाण्याच्या प्रश्नासाठी वेळोवेळी भेटलेलो आहेत. पाण्याचा प्रश्न खारघर शहरात असेल, तिकडे तळोजात असेल, गंभीर आहे. आणि जर ते आयुक्त महोदय आता म्हणजे जे तत्कालीन जॉईंट एमडी आता आयुक्त म्हणून बसलेत, आणि त्यांनी तरी हे सर्वसामान्य इथल्या खारघरवासियांचे प्रश्न समजून घ्यावेत. आणि ही जी काही पाण्याची पाईपलाईन चालली, आज आम्ही सर्व मिळून इथे थांबवण्याचं कारण एकच आहे की याचा जो भाग आहे जसं आपण प्रकल्पग्रस्त म्हणून त्या बाधितांना काही ना काही अ, फायदा करून देतो, त्याच प्रकारे आमची एकदम साधी आणि स- सरळ मागणी आहे की हा जो पाणी पुरवठा होईल ह्यातनं काहीतरी पाण्याचा जो पुरवठा आहे तो आमच्या पनवेल महानगरपालिकेला आणि विशेषतः खारघरवासियांना झाला पाहिजे आणि तो होत नाही तोपर्यंत आम्ही हे काम नक्कीच बंद पाडू.
तर खारघरच्या अं, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या खारघरमधील त्या नगरसेवकांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी अं, हे काम बंद ठेवलेलं आहे. अर्थातच अं, त्या बाबतीत आपण संबंधित अधिकाऱ्यांशी देखील बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी मात्र याविषयी कुठलंही उत्तर दिलं नाही. ते म्हणाले की मला मला काय माहित नाही. हा सगळा प्रकार तुम्ही पाहिलेला आहे. हे पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता खारघर. धन्यवाद.